नमस्कार, ऑल इंडिया न्यूज मध्ये आपलं सहर्ष स्वागत. मी Nazir Mulani, all India news.
नमस्कार. किशोर साहेब, काय घटना आहे ते तलावाची आणि तलावात मासे मरलेत, तर त्यांच्या तोंडूनच ऐकूया. माझ्यासोबत आहेत किशोर मोहिते, यांनाच विचारूया काय प्रकार घडलेला आहे.
नमस्कार, माझे नाव किशोर जनार्दन मोहिते. मी एक सामाजिक कार्यकर्ता आहे. तसेच मानव अधिकार मिशन या संघटनेचा वसई तालुका महासचिव या पदावर कार्यरत आहे. माझा विषय असा आहे की मोजे वालीव येथे वसई विरार शहर महानगरपालिका प्रभाग समिती G याच्या अंतर्गत वालीव येथे तलाव आहे. त्या तलावावर दिनांक 7/11/2024 रोजी छठ पूजा कार्यक्रम मोठ्या प्रमाणात साजरा करण्यात आला होता. परंतु छठ पूजा कार्यक्रम साजरा करत असताना त्या छठ पूजेमध्ये जे पूजाच्यासाठी जी सामग्री वापरली जाते त्यामध्ये उदाहरणार्थ कापूर असतो, तेल असतो, तर ते केमिकलयुक्त तयार केलेले असते आणि ते सर्व जे सामग्री आहे त्या तलावामध्ये विसर्जित केल्यामुळे आणि त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात भाविक जमलेले होते जे छटपूजाच्या करिता, आणि त्यांनी ते जे द्रव्य आहे, जे सामान जे आणलेलं असेल ते त्यांनी त्या तलावामध्ये विसर्जित केल्यामुळे त्या त्या माशांनी खाल्ले, म्हणजे गिळून घेतले असेल आणि त्यामुळे वालीव येथील तलावातील हजारोच्या संख्येने मासे हे मृत्युमुखी पडलेले आहेत. आणि हे मासे मृत्युमुखी पडून सडलेल्या गळलेल्या अवस्थेमध्ये वालीव तलावामध्ये तरंगत होते व त्यामधून खूप घाण दुर्गंध देखील येत होता. तसेच हे मासे म्हणजे माझ्या मते मला म्हणायचं आहे की दिनांक 7/11/2024 रोजी छठ पूजाचा कार्यक्रम साजरा करण्यात आला होता. त्यानंतरला जवळजवळ 11 तारीख 11वा महिना 2024 पर्यंत वसई विरार शहर महानगरपालिका प्रभाग समिती G येथील तलाव सांभाळणारे ठेकेदार तसेच कर्मचारी यांनी त्या ठिकाणी ढुकून देखील पाहिलं नाही आणि हे सर्व जे मृत असलेले मासे तलावामध्ये तरंगत होते व घाण वास मारत होते. तसेच या वालीव तलावाचे पाणी देखील मोठ्या प्रमाणात दूषित झालेले आहे आणि आता सध्या अशी परिस्थिती आहे की ते पाणी वापरण्यायोग्य देखील नाही. आणि याच तलावावर सकाळी रोज सर्वसामान्य जनता ही वॉकिंग करता येते, काही लोक तिथे हातपाय धुण्याकरता येतात. आता अशा पद्धतीने ज्यामध्ये हजारोच्या संख्येने मासे मृत्युमुखी पडलेले होते व ते सडलेल्या गळलेल्या अवस्थेमध्ये होते आणि ते पाणी पूर्ण दुर्गंध येणारे होते. जर अशा पाण्याचा जर सर्वसामान्य जनतेने जर वापर केला तर त्यांना मोठे आजार होण्याचीही दाट शक्यता आहे. आणि मुळात माझा विषय असा आहे की ज्या वेळेला ही छट पूजा दिनांक 7/11/2024 रोजी साजरी केली जात होती, त्या वेळेला वसई विरार शहर महानगरपालिका प्रभाग समिती जी येथील कुठलेही अधिकारी किंवा कर्मचारी त्या ठिकाणी उपस्थित नव्हते. ते त्या ठिकाणी निरीक्षण देखील करत नव्हते. अंधाधुंद जे बी काही होत होतं आणि कार्यक्रम हा साजरा केला जात होता. माझा मुळात मला हे म्हणायचं आहे की माझा पूजा या छठ पूजा या कार्यक्रमाला विरोध नाही व कोणाची भावना देखील दुखवण्याचं माझं उद्देश नाही, परंतु जर अशा पद्धतीने जर या तलावावर असे केमिकलयुक्त रसायन जर वापरून आणि ते जर विसर्जित केले गेले आणि त्यामुळे जर अशा हजारोच्या संख्येने जर मासे मृत्युमुखी पडत असतील तर याची जबाबदारी कोण घेणार? आता गेल्या काही दिवसापूर्वी आपला गणेश उत्सव साजरा करण्यात आला होता. त्यावेळेला वसई विरार शहर महानगरपालिका यांनी आदेश जारी केला होता की आपण तलावामध्ये मूर्ती विसर्जन करायचे नाहीये. त्याकरता कृत्रिम तलावाची निर्मिती देखील करण्यात आली होती. मग दिनांक 7/11/2024 रोजी छटपूजेचा कार्यक्रम साजरा करण्याकरिता वसई विरार शहर महानगरपालिका यांनी का नियमावली जारी केली नाही, त्याची पर्यायी व्यवस्था का केली नाही, हा देखील प्रश्नच आहे. मग याची जबाबदारी कोण घेणार? त्यामुळे आमची मागणी अशी आहे की वसई विरार शहर महानगरपालिका वालीव तलाव पाहणारे ठेकेदार यांचे टेंडर रद्द करण्यात यावे व त्यांच्यावर देखील दखलपात्र गुन्हा दाखल करण्यात यावा व तसेच वसई विरार शहर महानगरपालिका प्रभाग समिती जीची सहाय्यक आयुक्त नीता कोरे यांच्यावर देखील चौकशी करून गुन्हा दाखल करण्यात यावा, कारण की ते त्या ठिकाणी उपस्थित नव्हते ज्या दिवशी हा सण साजरा केला जात होता. तसेच कुठलाही कर्मचारी देखील त्या ठिकाणी उपस्थित नव्हता.
म्हणून या लोकांवरती दखलपात्र गुन्हा दाखल करण्यात यायला पाहिजे, ही आमची मागणी आहे. आणि मी पुन्हा सांगतो की माझा छठ पूजेला किंवा अशा धार्मिक सणांना माझा विरोध नाही, परंतु कुठलेही सण साजरे करत असताना त्या नियमांचं पालन होणं हे गरजेचं आहे. बस, मला एवढंच सांगायचं आहे आणि मी माझे दोन शब्द संपवत आहे.
Mulani all India न्यूजच्या माध्यमातून जे मुलाखत दिली ते किशोर मोहिते, फार चांगलं योग्य काम केलं आणि हे निदर्शनात आणून दाखवलं. मी त्यांचं मनापासून धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.